नमस्कार मित्रांनो, होणार सून मी या घरची मधील आई आजी असो किंवा चार दिवस सासूचे मधील सासू, रोहिणी हट्टंगडीच्या नावाची जादू ही नेहमीच निराळी असते. सगळ्यांची लाडकी आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री रोहिणीताई हट्टंगडी या झी युवा वाहिनीवर एका खट्याळ आजीच्या भूमिकेत देखील पाहायला मिळाल्या. त्यांनी आजवर अनेक मालिका, चित्रपटात सर्वोत्कृष्ट भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या भूमिकेसाठी त्यांना विविध पुरस्कार देखील मिळाले आहेत. त्यांच्या पतीचे नाव जयदेव हट्टंगडी असून ते देखील कलाविश्वातील एक सुप्रसिद्ध नाव होते. मात्र दोन हजार आठ रोजी त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनावर रोहिणीताई या अतिशय खचून गेल्या होत्या. मात्र काही दिवसानंतर त्या सावरल्या. जयदेव हट्टंगडी व रोहिणीताई या जोडीला एकुलता एक मुलगा असून त्याचं नाव असीम आहे. असीम हट्टंगडी हे देखील मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध डायरेक्टर आहेत. असीम हट्टंगडी यांचं लग्न झालं असून त्याची बायको पूजा ही देखील सुप्रसिद्ध पटकथा लेखक व निर्माती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रोहिणीताई हट्टंगडी यांची ही कलाकार फॅमिली कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी Marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.